नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवला आहे बाजरीचा_शिरा. अतिशय पौष्टिक आणि खायला तितकाच चविष्ट असा शिरा तयार होतो. बाजरीच्या पिठाचे चमत्कारिक फायदे शरीराला होत असतात. बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते, जे पोट साफ करण्यास मदत करते. बाजरीमध्ये कॅल्शियम उच्च प्रमाणात असते, त्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी हे खूप उपयुक्त आहे. तर आता कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे फक्त बदाम घेतलेले आहेत. याला आता आपण फ्राय करून घ्यायचं आहे. खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. आता यामध्ये पाव कप तूप घालून घ्यायचं आहे. तूप जास्त आवडत असेल तुम्हाला, थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. आणि इथे 1 कप बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे. या पिठाला आता आपल्याला 10 मिनिटं मंद गॅसवरती सतत हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. फ्लेम वाढवली तर पीठ जळायला लागतं आणि मग ते कंट्रोल होत नाही. त्यामुळे अगदी कमी गॅसवरती, मंद गॅसवरती हे पीठ भाजून घ्यायचं आहे. 4 मिनिटं झालेली आहेत आणि आता पीठ भाजता भाजता मला एक 8 मिनिटं झालेली आहेत. आणखी 2 मिनिटं आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर पीठ भाजतं आहे. छान खरपूस असं पीठ भाजून घेऊया. पीठ भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये 1 कप गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याऐवजी तुम्ही 1 कप दूध घालू शकता किंवा दूध आणि पाणी असं मिक्स करून सुद्धा यामध्ये घालू शकता. यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. याला आता मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही 1 कपाऐवजी 1.5 किंवा 2 कप पाणी घातलं तरी चालणार आहे. जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणीचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. हे छान आता वाफलं गेलेलं आहे. यामध्ये आता आपण गूळ घालून घ्यायचा आहे. अर्धा कप गूळ घेतलेला आहे. 1 कप पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी अर्धा कप गूळ चिरून घालायचा आहे किंवा किसून घाला. सगळा गूळ विरघळवून घ्यायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे याला. हवं तर तुम्ही मध्ये 1-2 वेळेला झाकण ठेवून अर्ध्या अर्ध्या मिनिटाची वाफ काढून घेऊ शकता. यामध्ये आता बदाम घालून घेऊया आणि यात आता वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि याला मिक्स करून घेऊया. बाजरीमध्ये लोह खूप जास्त प्रमाणात असतं. हे बघा, मस्त असा शिरा तयार झालेला आहे. खूप चविष्ट लागतो हा शिरा आणि त्याचबरोबर हा खूप पौष्टिक आहे. बाजरीमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे रक्तवाढीस मदत होते. त्याचबरोबर याच्यामध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट्स आहेत. बाजरीचं सेवन गूळ, तूप आणि दुधाबरोबर केलं तर हितकर मानलं जातं. तर म्हणून हा असा शिरा तुम्ही नक्की बनवा. Bye bye.